निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हां, हां, बोला ताई.
हॅलो. हा, अरे वा वा वा, माझ्या लहान बहिणीचा फोन लागला ग बाई एकदाचा.
<chuckles> बोला, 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 बोला.
ताई, मी जवळजवळ म्हणते ना, मी 25 वर्षापासून स्वामी सेवेत आहे बरं.
बापरे, बापरे! अरे.
हो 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 हो.
अरे वाह!
पण काय झालं, मी केला होता मागे एकदा तुम्हाला ते सांगितला होता अनुभव.
अ
माझे पती वारले 2007ला.
तुम्ही नाशिकला राहतात का ताई?
मग नाही, माझं गाव चोपडा तालुक्यात आहे आणि माझं माहेर आहे ना ते चाळीसगावकडचं.
अरे बापरे! <laughs>
म्हणून मी सांगितलं, मी ऐकलं होतं ताईचं म्हणजे गाव पण तिकडेच आहे. म्हटलं मग चला आपण बहिणी बहिणी.
हो.
माझं आज 75 वय आहे ताई, 74.
अरे बापरे!
हो हो, म्हटलं माझी लहान बहीण आहे, मला भेटली आज माझी लहान बहीण.
नाही, आवाजावरून वाटत नाही हो, आवाजावरनं की तुमचं एवढं वय असेल.
<laughs> खूप ताई, मी खूप उत्साही आहे, खूप उत्साही आहे अगदी.
अरे वाह!
हो, खूप. आत्ता आत्ता चालू विष्णू सहस्रनाम वगैरे, रामरक्षा ते सगळं वाचलं आणि उठली. म्हणजे दिवसभर माझं ते चालू असतं.
वाह!
कसं झालं, माझी नातसी आहे, मुलीची मुलगी, तिला एकच मुलगी आहे.
अच्छा. हां, हां.
मग तिचं लग्न झाल्यापासून मी तिच्याजवळ राहते.
अरे वाह! हां, हां, हां.
हा, आणि मग आहे ना ताई, माझी एक नात BCA झाली, मुलाची मुलगी.
बापरे! हां, हां.
हा, मग तिने काही CET वगैरे दिलेली नव्हती. मग तिचा MCA ला काही म्हणजे नंबर लागला नाही. मग तिला म्हटलं काय घरी बसायचं, तू इथे पुण्याला ये आणि आपण इथे कुठला तरी कोर्स करू.
हां, हां. हां, हां, हां. हां.
पण मी इकडे पुण्याला होती, ती घरी होती. मी तिला म्हटलं बघ, निघताना तू देवाला साखर ठेवायची, महाराजांना नमस्कार करायचा आणि सांगायचं, महाराज मी आज पहिल्यांदा घराच्या बाहेर पाय काढते, तुम्ही माझ्यासोबत यायचं.
हं. हं. अरे वाह! खरं आहे.
तर ताई मी सांगते, 2007 पासून मी मंदिरात गेलेले नव्हते. माझे मिस्टर वारले ना, म्हणजे मला जायलाच भेटलं नाही ताई.
बापरे! आई गं!
अशाच अडचणी, मी इकडे तिकडे, ते वारल्यानंतर एक सून चालली गेली, त्या मुलाजवळ 4-5 वर्ष राहिली. नंतर असं
अरे.
झाली, पण त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण केल्या ताई. मुलांना घर बांधून दिले, सगळं केलं.
बापरे! हं.
मी तिला असं सांगितल्यानंतर ताई, मग ती तिकडे याला राहते ती पिंपरी चिंचवडला रूम घेतली तिने.
हां. हां, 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 हां.
मी तिला भेटायला गेली ताई, तर ती मला इतकी बिलगली.
हां.
ती म्हणते, आजी तुला माहितीये का काय? म्हटलं काय? अगं तू सांगितलं ना तू स्वामींना बरोबर घेऊन जा, तुझ्या बरोबर बोलव, तर खरंच ना आजी बघ इथे मंदिर आहे स्वामींचं.
हं. वाह! बघा.
तिने तिथे रूम घेतली ताई, तिथे मंदिर हे स्वामींचं.
हां.
मी गाडीच्या खाली उतरल्याबरोबर धावपळ करत गेली, महाराजांचं दर्शन घेतलं.
हं.
बाबा मला किती दिवसातून भेटले तुम्ही, माझी खूप इच्छा पूर्ण केली.
आई अरे वाह!
ते हो, खूप ताई, खूप जबाबदाऱ्या होत्या ताई, मी खूप जबाबदाऱ्या पार पाडल्या.
हं. मग सून आली का तुमची?
हा
सून गेलेली आली का?
हा, आली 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 ताई.
बरं बाबा स्वामींची कृपा.
तिच्या बापाने आत्महत्या केली, मग ती आली. असे काय ते विचारू नका आपल्याला काही, फक्त ताई चांगलं करत राहू हेच आहे.
अ? अगदी, अगदी.
हो.
हे लाखात एक बोललात तुम्ही.
माझी दोघं मुलं घरी असतात ताई, काम धंदा करत नाही बरं का, तरी पण माझी मुलं 3 मुलं आहेत, एक सर आहे, ते दोघं काही काम करत नाही.
कोणाची? अरे बापरे! हां. हं.
17 वर्ष झाले माझ्या पतींना वारून, पण मी 17 वर्ष झाले माझं घर कसं चालवतात महाराज मला कळत नाही.
बाप बापरे! मग ते दोघं घरी आहेत त्यांचे पण लग्न झाले?
हेच मला कळत नाही. हं?
जे 2 मुलं घरी आहेत, त्यांचे पण लग्न झाले?
हो हो, त्याचीच मुलगी आहे ना ही, मग BCA झालेली.
ओह! मग एकत्र राहतात का सगळे?
हो ताई, ते नाही नाही, वेगवेगळे राहतात. मी ते गेल्यानंतर दोघांना 3 4-4 रूम बांधून दिले तिथे गावावर, आणि एकाला आहे ना अमळनेरला बांधून दिलं धाकट्याला.
हं, हं. ओह!
मग ती नंतर आली, मग ती तिथे असं झालं.
अरे बापरे! बापरे!
नाही, माझे दोघं नाती ना 12वी पास झाल्या आणि आमच्याकडेच भूकास बँकेत होते.
हां. हं.
मग ती बँक खूप तोट्यात गेली.
हो.
हे जेव्हा रिटायर झाले तेव्हा रिटायरचे पैसे मिळाले, पण त्यांचे 2-4 वर्षापूर्वी जे पगार वाढला होता ते मिळाले नव्हते ताई.
अच्छा. हं. हां, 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 हां.
तर नेमकं ह्या मुली पास झाल्या तेव्हा मला 4 लाख रुपये मिळाले ताई.
हां. बापरे! बघा.
एवढी सोय केली महाराजांची, नाही तर मी कशावर शिक्षण केलं असतं मुलींचं सांगा.
हो, शक्यच नाही. खरं आहे.
हा, मी त्यांचं डोनेशन भरून त्यांना फी, त्यांचा अपडाऊन वगैरे सगळं सगळं बिलकुल. आता सुद्धा तिला BCA ते म्हणजे आता कोर्सला टाकलं ना BCA झाल्यानंतर ताई 40,000 रुपये फी भरली मी इथे मुलीकडे राहून, हो नातीकडे राहून.
हं. हो, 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 हो. बापरे! बघा. कमाल आहे, कमाल आहे.
हम्म हम्म 40 आणि आता तिचा रोजचा खर्च म्हणजे आता 7-8 हजार रुपये तिचा आता महिन्याचा खर्च आहे.
खरंच खूप संताची सोय केली. बापरे!
हो ताई, खूप माझ्या मागे खरंच मला ना खूप खूप स्वामींनी मदत केली.
हो.
हो, खूप म्हणजे इतकी, आणि माझी सेवा कंटिन्यू. ते वारले ना ताई,
हां.
श्रावण महिन्यात वारले ते.
अच्छा. हां, हां.
मग लगेच आपलं नवरात्री आपल्या खेड्यांमध्ये आमच्याकडे ना चोपड्याकडे फार म्हणजे इतका गोशा पद्धतीने इतके नावं ठेवतात ना, नवमीला बाहेर निघायचं नाही असं नाही.
हां. हो, हो, हो.
मग मी गावावरच चालली गेली ना, मग तिथे हे वारल्यानंतर शेती बाडी होती तर ताई मी नवरात्रात पाठ मांडलं, केंद्रात जाऊन परवानगी काढून आणली, मी केलं तर चालेल का, करा म्हणे.
आई गं. हां. हं. हं. हो.
हो, मी पाठ वाचायचे दरवर्षी, मी पाठ केले त्या दिवशी, त्या वर्षी पण सुनेला सोबत घेऊन.
हो. अरे वाह!
नंतर गुरुचरित्र वाचलं मी आणखी लगेच याच्यामध्ये आपल्या मार्गशीर्ष महिन्यात.
श्रावण. अरे वाह!
हा ताई, मी सोडत नाही ताई, आता ही नातीकडे सगळं करते मी.
नाही, नाही. स्वामींचा हात नाही सोडायचं. त्यांना आपण धरलाय ना त्यांचा हात.
नाही सोडणार मी. हो, मला 17 वर्षातून महाराज भेटले त्या दिवशी, तर माझा आनंद कुठे असेल.
हं.
हा अनुभव मी तुम्हाला सांगत होती की माझ्या नातीला मी सांगितलं बरोबर घे, बोलव महाराजांना.
हो. नाही. हो, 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 हो.
तर ती म्हणे आजी काय ग काय बघ बघ, असं आहे ताई.
<chuckles>
<laughs> खूप छान बेटा, मला असं वाटतं मी का मुलगी म्हणू का बहीण म्हणू तुला.
<laughs> हं.
खूप खूप म्हणजे चाळीसगावच गाव आहे का आपलं?
नाही, नाही तिकडे खेडं आहे एक अजून.
कोणचं?
खेडं गाव आहे अजून एक, जामदा म्हणून.
हा ना, कुठ? हो का, जामध्याला आपण धुळ्याला जाताना लागतं ते.
हां, हां, हां.
हा, रेल्वे जाते ना तिकडून.
हो, हो, हो.
हा हा, माहिती ना आपले ते सगळे गावं नेहमीचे माहिती आहेत मला. माझं आहे ना ताई, माझं माहेर उपखेडचं आहे.
हो.
चाळीसगाव आणि मालेगावच्या बाउंड्रीवर आहे ते गाव.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
हा हा, तिथलंही माझं माहेर.
चाळीसगाव आणि मालेगावच्या बाउंडरीला म्हणजे ते चाळीसगाव फाटा आहे तिकडे का?
हा हा, नाही ते तर एकदम मालेगाव जवळ आहे. चाळीसगाव वरून गेले की 15-20 किलोमीटरला आहे.
हां. अच्छा, अच्छा. पिंपराळा वगैरे ओलांडून गेल्यावर.
हा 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 हा, उंबरखेड वगैरे ना त्याच्या पुढे, पिलखोडच्या जवळ.
हां, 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 हां. हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा हा.
आज सकाळीच आली मी आता गावावरून.
ताई पण खरंच गो बाई, ताई मला खूप आनंद झाला गो ताई तुझा आवाज ऐकून, की मधून मधून नातवाचा पण आवाज यायचा मला.
<chuckles> हं. हो, सुट्टीत आला होता ना तो.
खूप खूप.
मग तो काय मला अनुभव घेऊ देत नव्हता.
हो.
आणि सारखं त्याचं मध्ये-मध्ये बोलणं आणि मला पण ते वाईट वाटायचं की मी त्याला वेळ देऊ शकत नाही.
हा. हो. <laughs> ताई पण आता माझी एकच इच्छा आहे, एकदा फक्त प्रदीप दादांना भेटायला जायचं.
हां. तर जाऊन या ना ताई, जाऊन या. तुम्ही ग्रुपवर आहेत ना, Swami Om ग्रुपवर?
खूप कधी इच्छा पूर्ण होईल, इतका प्रयत्न करते मी, इतका प्रयत्न करते खूपच अगदी.
Swami Om ग्रुपवर आहेत ना?
म्हणजे हा हा हा.
तुम्ही आहेत ना Swami Om ग्रुपवर?
नाही ना, मी अजून कशातच हे केलेलं नाहीये.
मेसेज करून ठेवा मला, मग तुम्हाला लिंक येईल.
हो हो हो, चालेल ताई, चालेल चालेल चालेल.
हं. मग त्याच्यावर सगळी माहिती मिळेल तुम्हाला.
चालेल चालेल बेटा, खूप खूप छान.
हं.
अगदी मी 12-12 वाजेपर्यंत ऐकते हे, म्हणजे स्वामी हे तुमचे अनुभव.
<chuckles> हं. अरे वाह! अरे बापरे!
<laughs> फक्त हो का?
मी आजच आली गावावरून आता दुपारी.
हा हा हा, जेवण वगैरे राहिलं असेल बेटा मग अजून.
हां. राहिलंय, राहिलंय जेवण.
हा चालेल बेटा, जेवण कर.
सुनबाईचं झालं जेवण वगैरे?
हो का, हो का.
हो, उशिरा येते ना जॉबवरनं.
हा. हो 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 हो.
चालेल.
चालेल बेटा, दमून थकून आल्यानंतर पावसाळ्याचे दिवस कर जेवण कर.
हो. हो, हो. खरं आहे.
हो चालेल बेटा, चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ.
हो हो, श्री.
की असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.